इकडे आली, इकडे.
थांबा दादा, लय आहे.
कुठे झाला आता?
काय? काय?
चालू होतं,
मस्त होतं का?
<coughs>
मस्त होतं पण. का कोणतं म्हातारं आहे ते? का बरं? हा?
आलं नाही ना. म्हातारं आलं नाही.
पाहिलं असतं तर.
पाहतो ना द्या रे मग.
मग जाऊ द्या ना द्या, इथं नाही मेळ लागला तर आपण मुंबईलेच पाहू.
काय करू?
हा?
कानाला लावा, दाटून इकडं.
हॅलो बहीण भावांनो, जय भीम, नमो बुद्धाय, जय शिवराय. आम्ही दवाखान्यात गेलो, वापस आलो, दवाखान्याचा मेळ नाही लागला. जीव कसा करणं झाला.
तर जेवण करायचे तर मेळ नाही बसला जेवणाचा बी. चाललो आमच्या वर्षाबाईच्या घरी. म्हणलं चला तिथं बसू जरासं. ते होते कसा का जीव झाला. दवाखान्यात गेलो, करून आलो. लय लांब गेलो होतो. हड्डीच्या म्हणून गेलो आणि त्या लोकांना अर्ध्या अंगी वायरचाच नेलं.
जायचं.
खेड्याचे लोक काय माहीत, खेड्याच्या लोकाले. हड्डी हड्डी मोडायला गेलो होतो ना, हे काय म्हणतात ते हाडाचा दवाखाना म्हणून गेलो, तर दुसरा दुसरा दवाखाना सांगला. कोणत्या गावाला गेलतो आपण हो? का व? हा.
जुन्नर.
नाही ना व, काहीतरी होतं व, जुन्नर नाही, कोणतं ते काय पडलं? काय नाही पडलं, काय पहा बरं.
कांबी.
हं?
कानंबी.
कोलंबी का तानंबी?
काय हे जेवण केलं हे सगळं आता सांगतो ओरिजिनल.
हा.
ओरिजिनल सांगतो, पोटात भाकर असो का नसो. आम्ही गेलो होतो सिन्नर.
नाही वा, सिन्नरहून तर ते
सिन्नरवरून गेलो कोनांबे गाव.
कोण आंबेगाव गेलतो, सिन्नरवर गेलो पहिल्याना, सिन्नरवरून काय हो?
कोण आंबेगाव.
कोण आंबेगाव तिथं गेलतो. पोटात नाही भाकरी, सकाळी खाल्ली होती थोडी. जीव झाले कसे काढणं. आता आलो, वजे वजे चाललो. नाशिकले बाहेर वजे वजे चाललो. आता तिथं जातो, भाकरी खातो. आता कुंकड तरी आणखीन मार्ग शोधा लागते. काय करा, कोणाकोणाच्या देवले मांग लागते हो.
काय बरं घेतं का काय?
काय मायच्यात घ्याले?
काय माहिती काय?
काय घेता माय मेथीची भाजी? काही हे नाही, काय नाही, ते काही अंगोर गिंगोर घ्यायचे तर नाही घेत मेथीची भाजी. अंगोर गिंगोर पा बापा, अंगोर तरी जरासं माणूस तोंडाला पाणी सुट्टी आ.
काय घ्यावं
ते काय एक ते तर पुढे राहते मग एखादी घेतली तर.
ते तिथं एकच झाला.
कोण कोण?
त्या दुकानात.
हां, तिथं पा.
का दही घेऊ तुले?
हा.
दही घेऊ?
द्या, साखर टाकायला.
तर साखर काय देणार नाही पोरगी.
अव मग काय म्हणू नका तुम्हाला. चला चला, तिकून जायचं का?
त्या दुकानावर.
मग जरासं कमी उद्या लागते. पा वाहन किती येतं. आता इथं पा तिकडून जा लागते, म्हणून त्याच्यामुळं थांबलो आम्ही. हे इकून आलो, आता तिकडं चाललो.
ते भिशेमळा आहे.
भिशेमळा आहे, भिशेमळा. मला काय माहित नाही बरं, पण आमचे माणसंच म्हणतात. काय बापा, आम्ही खेड्याचे लोक. हा बरं, इथं काय भाव आहे ते ते अंगोर? अंगूर का? अंगूर कसे दिले?
80 रुपये किलो.
हा?
80 रुपये किलो.
80 रुपये किलो, 80 रुपये किलो. केळं तरी घ्या ना मग.
वेळेस काय जगते इथं?
केळं कसे काय लावले? नाही, चला, त्या लेकरायला केलं बाबा. जर बापा 40 रुपये घ्या बापा, आणा बापा. 40 आणा का 50 आणा बापा, आणा आणि खा. आम्हाला काही भेटलं नाही बापा. पा नाशिकचे वातावरण कसं आहे ते पहा. तिकून होतो आम्ही, ते इकून आलो. आम्ही लय लोक हुशार आहोत. बाबा, इथलं तर केलं हे.
कसं केलं आणि पाठीचं घर बांधायला लागले.
पुढे हो. ती पाडतील बरं, तिथीच पाडतील.
काय कसं थांबलं ते?
अरे बाबा, हिर लागली होती त्याला, पाणी लागलं. पाव पाव द्या, पाणी लागलेलं नाही दिसू देत नाही तो. बाई बाई, पाणी लागलं ना त्याले. पहा, आता आलं आमच्या वर्षाबाईचं घर. आता तिथं जातो, जेवण करतो.
जेवण करतो. आता पहा, मी जेवण करतो तिथं जाऊन. काय कराव? पहा ते दुकान, पहा दुकान. भावले तर तिथं बाया लावल्या साड्या नेसून. पहा नाही इथं तरी काहीतरी आहे ना तिथं. हा,
काय
इथं पहा इथं.
इथं काय नाही.
हा.
काय नाही, स्वस्त घ्यायचं तर घे. 40 देतो का जास्त देऊ?
तिकडूनच चला ना आपण.
कोणतं नाही.
हा, गाड्या असल्यात गाड्या, तुम्ही लय दम खाता.
हा, कोणतं काय?
कसे ग?
काय पाहिजे?
अंगोर.
अंगूर 80 रुपये किलो.
हा. आणि केळं?
केळा 50.
पहा ना मग कोणते ते. हा, घ्या ना. 40 द्या ना म्हणा. म्हणा 40 द्या ना म्हणा. हा.
40.
मग तुमच्या हाताने घ्या ना, मला समजत नाही हो.
द्या भाऊ.
काय पाहिजे?
केळं द्या एकदा.
तुमच्या हाताने घ्या ना, सिद्धी पाडून. हं?
मला कच्चे पाहिजे, तयार पाहिजे बोला.
हा, हे द्या बरं.
नाही हो, हे नाही सिद्धी वाटते, हे नाही, हे नाही सिद्धी.
ते कच्चे. हे गोड ना, हे घ्या, गोड राहतं, जास्त गोड राहतं.
चांगले आले द्या ना.
2, 4, 6, 8, 10, 12 घ्या.
सगळे वाटतात नाही ते.
घ्या ना, दोन अजून टाकून तो घ्या.
मोठाले द्या ना भाऊ, मोठाले.
किती मोठे आहे बघा.
हे पहा बरे.
अहो, एकच आहे ना मॅडम, खराब देणार आहे का तुम्हाला? तुम्हाला काय घ्या.
पनीर नाही.
टाकून घ्या ना.
पण नाही भाऊ, आई इथं जायचं ना काय पण.
सकाळी चालू आहे.
हो का?
द्या पाहायला.
याच्यामध्ये फाडून घ्या ना तुम्ही, टाकून घ्या ना.
बोला ना, आधी इथं तर जायचं काम नाही. दोन म्हणलं टाकतो. हे बघा. कोणाचे हे त्यांचे.
घ्या ना तुम्ही.
थोडं थोडं दे.
काय घ्या.
असं कसं घेऊ माय?
पार्सल घेतले का?
केळं घेतले आम्ही, चाललो आता आम्ही.
ती बाईक फोन करायला लागली तर भाऊ येऊन घरी बसला.
घरी येऊन बसला तिथं भाऊ, मग तिथून गाडी म्हणजे तिथं.
इकडं पहा. आलो आता आम्ही वर्षाबाईच्या इथं. चलो, तर भाकरी खातो आम्ही. इकडं इकडं गाडी आली मग. आमची वर्षाबाई इकडं राहती. पहा. इकडे राहते आमची वर्षाबाई. इकडं. पाहिलं का बहीण भावांनो? इकडं राहते म्हणून आमची वर्षाबाई. हे इकडं. बा इकडं आंब्याची झाडं इथं. हे पा पार्किंग, पार्किंगीत गाडी. पा पार्किंग ही आहे ना, पार्किंगमध्ये गाडी आहेत. ही पहा, आम्ही आलो की इकडं बसत असतो इकडं. ठीक आहे, आता चाललो आम्ही घरात आमच्या वर्षाबाईच्या.
लाईव्ह वरती दिसले का ते?
म्हणून आम्ही
चालेल.
<laughs>
लाईव्ह चालली.
पहा, मी आलो आता घरी. आता करतो आम्ही जेवण.
जेवणार रे बाबा, जा.
तर पहा.
भाकरी.
भाकरी आमच्याच आहेत पडल्या. किती किती याची झाली असेल? किती येतात? पाच इंचे राहू दे असं जरासं कर.
काय? काय झालं मग?
हे पहा.
मी आधीच ते पाहून
आम्ही आलो आमच्या वर्षाबाईच्या घरी दवाखान्यातून.
नको समीर.
काय माय आंधळे जाते, कुत्रे पीठ खाते. ए बेलटून जाय बेलटू, जीवाची येरे नसलेले काय नाही बुवा. कानी काय म्हणते न बाबा?
बरं बाई.
बाबा आणि दवाखाना जायचं कोणी आणि कानी वारं गेलं म्हणून दुखते. मला वाटते वाऱ्याचं नावच काढू नाही. मले मले जिथं ते काही पुढचा असं विषय कोणा ठाऊ, पण त्या कोपऱ्यात मईच्या गेला तर ते तुपल्या आपाले उपटे ना, तुपल्या आपण मेहा धरलं तेव्हापासून मला नक्की माहिती आहे की मग दुखते. म्हणून मला वाटते की असं म्हण नाही, हड्डीचा दवाखाना म्हणून तसं म्हणतच नाही.
समीर इकडे
अगं, मी इथे वरतून
वर बनते इथे.
काय करा मग?
मग आता दुखते मग आपणच पाहू एखाद्या दिवशी कुठे मिळते आता.
इथं
माय दुखते आडमलेच गेला आज नाही ना ते त्या पोचण्यानंच खरं पाहिलं तर पूर्ण ॲड्रेस सांगायचा होता, त्या बुवाले फोन बिन करून घरीच मेळ लावून द्यायचा होता.
पाय ना मग आज असेल तर.
काय बाई.
आण रे पोरा पोरा.
सहा लोक बघताय पण तरी.
पोरा तांबे.
तरी खरंच मग कुठे जीव आता.
पोरा तांबे.
ए मग तिकडं भाकरी नाहीत खाल्ल्या रस्त्यानं.
आता भाकर खातो. कशाच्या मग भाकरी व?
सुजे ना.
पहाटपासून तसेच.
तसेच तर फक्त पाट जरा जरा खाल्ल्या त्याच का तिथं.
सुजे नाही तर गावा तिकडं.
अहो गाव माशी हे माळण खोळण तीन काय त्या इकून कलते न तिकून जाते, तिकून कलते न तिकून जाते गाडी काय त्या गाडीत.
आण रे पोरा पोरा. परात आण काय
सहा लोक.
आपले तरी आपले तरी इकडं आपल्या गावाला तरी बरं दिसते,
हाय कर काय चोरीला.
नाही.
मोठमोठाले माळ आहेत.
जर होत.
या खाऊ.
केळं द्या ना. अरे अरे, गेली कंबर मामा.
हात धुईन बेशिंगवर जेवण करून धुतले आपल्या.
अहो तुम्ही तुम्ही आता नाही धुतले व.
लाईव्ह
अरे मला अरे राहू दे बा, तुझी मम्मी म्हणते ना कुठं धुवाय.
तिकडं भांड्याचे बेशिंगवर.
ते तिथं.
एका याच्यात जाऊ.
नको भांड्याचे.
हात धुते ना, पाय धुतो.
धुईन.
तिकडे चाललं काय नसं.
समीर.
नाही, कोण लागला आता?
समीरने लावला असं, राहू दे, मी करतो.
समीर, खाय ना केळं.
समीर रे, इकडे दूध देऊ का गरम करून?
ते नाही खायला.
आला का रे?
मला नाही मला चटणीच खाऊ दे. नाही बाबा, मी नाही खात दूध, खाऊ दे चटणी, पाणी पिईल माणूस. कुठेच काय नाही मा, तिथून पाय पाय आलो व. कुठेच नाही काय गवसत. इकून तिकून गवसा लागलं. 60 रुपये काय हो, 60 का 70 म्हणे व. या जेवायले.
जरा हिला तुमची शेंगदाणे.
अरे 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 बाबा.
शेंगदाणे काय?
तुझे लागतात
लसूण पकडून नाही काय?
असं बरं करतो मी, मग दिसते. आम्ही जेव्हा लागलो तर कसं.
हे
अरे बाबा,
हे नाही.
त्यातच खाता या मग अलीकडं.
तुझं
या ना अलीकडं तुम्ही.
ते परवा आज चटणी भजी केली ते आज.
नाही जाते, या.
मग
कसा वाटलं तुम्ही आल्या?
लाईव्हवर आलती का?
मेसेज आला.
या जेवायला झालं.
म्हणलं आई लाईव्हवरती, आई तर तिकडे, इकडं कसं काय? मग तू सगळे एरिया तर माझ्याकडचं सांग. म्हणलं आता आपल्याकडचं एरिया कुठे बाबा? पण
इथून आले उमेश, मी इथून केलं उमेश म्या कुठून वा?
काय?
हं? कॅनडापासून, कॅनडापासून. कॅनडा करणार नाही का उमेश?
दोन जण गेली बी सोडून.
मग किती येतं?
दोन जण गेले सोडून, चारच येतं.
तेवढे काय करा, मोठी झाली झाली, मग हेच नाही. आज काहीच नाही, आताच नाही केलं. मूडच नव्हता आज, मूडच नव्हता आज.
किती होतं? रमाकाचा दोनदा फोन आला पण
एकच लोक येते, ते बी मीच आहे.
एकच आहे.
ते बी एक नाही, मीच आहे, तो बी यो मोबाईल. थांबा, इकडून केलं बंद. आता काय?
थांबा.
आता डायरेक्ट इथं शून्य येते, शून्य.
म्हणजे पाय ना.
हम्म?
रमाबाई मग ती रमा कोण असते?
ये कमेंट त्याच्या पहिले करायला.
कोण होते?
रमा कधी 2 मिनिटं पहिले करेल.
तर मग पसंती मार बोलते ती. दोनदा फोन आला.
करू का कट?
कर कर करून दे.
बाबा करा.
तुझा कर.
युट्यूबवरती व्हिडिओ काढायचे काय मी एक मला बाहेर खेळायचं खेळायला.